नमस्कार, मी मंडळ अधिकारी सौंदर्य. आज अ, यातील अर्जदार सनातन पंढरीनाथ पाटील यांनी दोन हजार सतरा साली मान्य तहसीलदार अ, साहेब यांच्या आदेशान्वये रस्ता अ, वरील अडथळा दूर करून देण्याबाबतचा आदेश त्यांना मिळालेला होता. त्या आदेशाप्रमाणे मी यापूर्वी दोन वेळेस रस्ता त्यांना खुला करून दिलेला होता, परंतु यातील अ, प्रतिवादी जे आहेत ते वारंवार हरकत अडथळा करून तो रस्ता अडवत होते. त्यामुळे आज परत तिसऱ्यांदा या रस्त्याचा ताबा देणेकामी मान्य तहसीलदार शेख साहेब यांच्या आदेशान्वये व अ, barshi तालुका पोलीस स्टेशनचे ढेरे साहेब यांच्या सहकार्याने आम्ही आज हा रस्ता पूर्णपणे खुला करून दिलेला आहे आणि याच्यावर पूर्णपणे मुर्मीकरण करून यातील पुढच्या सर्व शेतकऱ्यांना या रस्त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे माननीय प्रांत साहेब व माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशान्वये आम्ही पुढील पूर्णपणे कारवाई केलेली आहे. भविष्यामध्ये या रस्त्यावर अतिक्रमण होईल अशी अवस्था काही ठेवलेली नाही, कारण आजच डेरे साहेबांनी संबंधित जे प्रतिवादी वारंवार या रस्त्यावर हरकत अडथळा करत होते त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना आज अ, पोलीस स्टेशनला नेलेलं आहे.